नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. तर arbazpatel घरातून बाहेर निघाला आहे, त्यामुळे सर्वच जण हे प्रश्न करत होते की निक्कीचं आता काय होणार, निक्की घरात नेमकं काय करत असेल. तर निक्की घरात आता उदास आहे, खूप रडून झालेलं आहे तिचं आणि घरचे सुद्धा हैराण आहेत की असं कोणी रडतं का गेल्यानंतर. यावर अंकिता आणि पॅडीदादा यांच्यात चर्चा होते, सोबत धनंजय असतात आणि अंकिता म्हणते आपल्यावर सुद्धा ही वेळ येणार आहे, आपण जेव्हा ह्या घरातून बाहेर जाऊ आपल्यापैकी कोणीतरी एक. तेव्हा धनंजय आणि पॅडीदादा म्हणतात जाऊ आपण, पण हे असं रडणार नाही अगदी दारापर्यंत घाय मोकळून. अ, हे तर झालं यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू. पण घरात आता आपली जी NikkiTamboli आहे ती प्रचंड उदास आहे आणि तिला आता साथ द्यायला तयार झाला आहे सूरज चव्हाण. होय, एक व्हिडिओ समोर आलेला आहे, प्रोमो शेअर केलेला आहे बिग बॉसनं आणि त्यात, अ, सूरज आणि निक्की आहे जी एकमेकांशी गप्पा मारतायत. निक्की खूप उदास आहे आणि सूरज तिला समजावतोय की असं उदास होऊ नको, मी आहे ना. आणि त्यानंतर तो तिला सांगतोय की आयुष्यात आपण एकटेच येतो आणि एकटे जाणार आहोत, त्यामुळे आपण दुःखी व्हायचं नसतं, आपल्या कामावर फोकस करायचा असतो, त्यामुळे तू आता गेमवर फोकस कर. आणि निक्की सुद्धा खूप उदास आहे आणि तिचं असं म्हणणं आहे की मी अरबाजशिवाय कशी राहू. एक प्रोमो समोर आलेला आहे ज्यामध्ये निक्की, अ, खूप उदास आहे आणि एक म्हणतात ना, एक बॅकग्राऊंडला गाणं लावलेलं आहे, भातुकलीच्या खेळामधले राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला. तर बिग बॉसने सुद्धा असा सीन तयार केलेला आहे की ही एक प्रेम कहाणी होती राजा राणीची आणि ज्यातला राजा आता आहे तो घर सोडून गेलेला आहे आणि ही राणी बिग बॉसच्या घरात आता पूर्णपणे एकटी पडलेली आहे. तुम्हाला काय वाटतं यावर कमेंट नक्की कळवा आणि RadioMarathीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.